नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो ब्रासचे माप व स्क्वेअर फूटचे माप कसे काढायचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगणार आहे. अशा प्रकारे जर भिंत असेल बांधकामाची किंवा प्लास्टर केलेली भिंत असेल किंवा स्लॅब असेल तर ते स्लॅब असेल किंवा प्लास्टर असेल किंवा भिंत असेल, स्क्वेअर फूट कसे काढायचे, ब्रास कसे काढायचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की बांधकामाची भिंत आहे समजा अशा प्रकारे दहा फूट लांब आहे आणि उंची दहा फूट आहे, तर स्क्वेअर फूट आणि ब्रास कसे काढायचे त्यासाठी बांधकामासाठी सूत्र वापरले जाते लांबी गुणिले उंची. लांबी किती आहे दहा फूट आहे ते टाका, उंची किती आहे दहा फूट आहे ते टाका, दहाचा दहा बरोबर गुणाकार करा, उत्तर किती येणार शंभर स्क्वेअर फूट. शंभर स्क्वेअर फूट म्हणजे एक ब्रास, समजले का? आता त्यानंतर प्लास्टरचे माप काढूया. प्लास्टरसाठी सुद्धा हे सूत्र वापरले जाते, लांबी गुणिले उंची. लांबी किती आहे दहा फूट आहे ते टाका, उंची किती आहे दहा फूट आहे ते टाका, दहाचा दहा बरोबर गुणाकार करा, शंभर स्क्वेअर फूट उत्तर येणार आहे. शंभर स्क्वेअर फूट म्हणजे एक ब्रास. बांधकामासाठी आणि प्लास्टरसाठी लांबी गुणिले उंची हे सूत्र वापरले जाते, पण स्लॅबचं स्क्वेअर फूट आणि ब्रास काढण्यासाठी हे सूत्र वापरले जात नाही. आता कोणते सूत्र वापरले जाते स्लॅबचं काढण्यासाठी? लांबी गुणिले रुंदी वापरले जाते स्लॅबसाठी, कारण भिंती उंच असतात आणि स्लॅब आपला खालती असतो, त्यामुळे रुंदी धरली जाते. आता लांबी किती आहे दहा फूट आहे ते टाका, रुंदी किती आहे दहा फूट आहे ते टाका, दहाचा दहा बरोबर गुणाकार केला तर शंभर स्क्वेअर फूट येणार आहे. शंभर स्क्वेअर फूट म्हणजे एक ब्रास. अशा प्रकारे तुम्ही बांधकाम असेल, प्लास्टर असेल किंवा स्लॅब असेल तर स्क्वेअर फूट काढू शकणार आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये दहा फूट तीन इंच असेल, दहा फूट चार इंच असेल लांबी किंवा उंची दहा फूट चार इंच असेल, पाच इंच असेल, म्हणजे फुटाच्या नंतर जर इंच असेल तर स्क्वेअर फूट कसे काढायचे, ब्रास कसे काढायचे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.